नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे दोन हजार चोवीसची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर कालपासून जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे जे आहे जमा होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यातील झालेल्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये जे आहे अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते त्याची नुकसान भरपाई जे आहे शेतकऱ्यांना आता जे आहे तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे आणि ही रक्क रक्कम जी आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी जे आहे कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहे तर पाहूया. तर नाशिक, पुणे तसेच जे आहे कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर विभागातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये जे आपला पैसे हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, अजून काही उर्वरित जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनासुद्धा जे आहे या खरीपातील पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे. त्यामध्ये लातूर आणि धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली आणि बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनासुद्धा जे आहे नुकसान भरपाईचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबे सुका. धन्यवाद.